राज्यात nagarparishad, नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुकीचा माहोल सुरू आहे. सर्व शहरामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे आणि आज आपण shirur शहरामध्ये आलो आहे. shirur शहरामध्ये जोरदार लढत होती आहे. महाविकास आघाडी एक संध आहे, तर भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी स्वतंत्र उमेदवार दिलेले आहेत. विद्यमान आमदार माऊली कटके यांनी घड्याळाच्या चिन्हावर ऐश्वर्या पाचारणे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर भाजपकडून सुवर्णा लोळगे या उमेदवार आहेत. महाविकास आघाडीकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून अलका खांडरे या लढणार आहेत, तर अपक्ष वैशाली वाखारे आहेत. एकूण 5 उमेदवार नगराध्यक्षपदासाठी shirur शहरामध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. मात्र खरी लढत माजी आमदार अशोक पवार विरुद्ध विद्यमान आमदार माऊली कटके यांच्यामध्येच होते असं म्हणायला पाहिजे. विधानसभेला shirur शहराने माऊली कटके यांना जोरदार आघाडी दिली आणि माजी आमदार अशोक पवार यांना मोठा धक्का दिला आहे आणि त्या धक्क्यातून सावरण्यासाठी आणि shirur शहरावर आपली सत्ता काबीज करण्यासाठी अशोक पवार यांनी महाविकास आघाडीची मोठ बांधत नगराध्यक्षपदासह सर्वच प्रभागामध्ये तुल्यबळ उमेदवार दिलेले आहेत. मात्र विद्यमान आमदार माऊली आबा कटके यांनीही घड्याळाच्या चिन्हावर नगराध्यक्ष निवडून आणायचे आणि नगरसेवकांनाही निवडून आणायचे याच्यासाठी कंबर कसलेली आहे. दोन्हीही आजी माजी आमदार शिरूरच्या गल्लीत फिरताना तुम्हाला दिसत आहेत, आश्वासनं देत आहेत. मात्र शिरूरकरांना काय वाटतंय याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. तुम्ही शिरूरमधले आहेत का?
हा.
निवडणूक लागली माहिती आहे, कोणते उमेदवार दिसत आहेत तुम्हाला रिंगणामध्ये की जे निवडून येते?
हा. नाही, सगळेच उमेदवार चांगले आहे सध्या.
निवडून कोण येईल काय वाटतं?
निवडून तसं नाही सांगता यायचं ना, आता जनता आहे शेवटी.
हे सगळे प्रकाश धारीवाल यांच्या पॅनलमध्ये राहिलेली लोक आहेत, ते आता नगराध्यक्ष पदाला उतरले, तर शिरूरकर कोणासोबत जातील असं वाटतं?
हां. आता जवळ प्रकाश भाऊ होते तवर त्यांचं हेच होतं, पण आता जे ते सगळीकडे पांगलेले आहेत ना, सांगता नाही येणार कोण कुठं येईन.
हां,
शेवटी जनता आहे.
विद्यमान आमदार फिरतायत घड्याळाच्या उमेदवारासाठी.
आहेत ना, फिरतायत आहे ना, फिरतायत आहे ना.
shirur शहराने त्यांना आघाडी दिली होती विधानसभेला,
हा, दिली होती ना. मग आता त्यांचे पण जेवढ्या उमेदवार उभे केलेले आहेत त्यांनी, त्याच्यातले काही जण येतील,
नगराध्यक्ष येईल का त्यांचा?
ते नाही सांगता यायचं. टफ फाईट आहे सगळ्यांची.
ते अशोक पवारांनी पण अनुभवी उमेदवार दिल्यात.
हो, सगळ्यांची टफ फाईट आहे म्हणून तर म्हणतो ना, सगळ्यांची टफ फाईट होईल. बाकी काय चांगलं आहे वातावरण, सगळ्यांचेच चांगले आहेत, पण जनता शेवटी आता कोणाकडे कौल देईन ते नाही सांगता यायचं.
भाजपचं कसं आहे? माऊली कटके नदीतील कसात
मी म्हणतो ना की सगळीकडं म्हणजे सारख्या नाही मतदान होणार, सांगता नाही.
नाही होणार, सांगता नाही येणार. टप आहे, 5 उमेदवार आहेत आणि सर्व तुल्यबळ आहेत, त्यामुळे नक्की कोण निवडून येईल हे सांगता येत नाही. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
प्रकाश धारीवाल यांनी शिरूरचा कारभार उत्तम पद्धतीने पाहिला, मात्र ते आता निवडणुकीत नाही आहेत.
पाहिलं हां,
त्यांचा जो पॅनल असायचा
त्यांनी यायला पाहिजे होतं, देवालनी यायला पाहिजे होते. गावाच्या समाजाच्या दृष्टीने इतका मोठा माणूस आहे, तुम्ही सगळे लोकांनी हे करायला पाहिजे होतं त्याला आणि त्याला याच्यामध्ये घ्यायचं होतं. ठीक आहे, निवडणूक ही होती जाती, पण त्या विकासाची जी गरज होती त्यांची,
shirur शहराला त्यांची गरज होती. मग आता त्यांच्याशिवाय बरेच लोक आता नगराध्यक्षपदाला इच्छुक आहेत.
ते ठीक आहे ना, ते तो भाग वेगळा.
मग आता राजकारण सुरू झालं, यापूर्वी राजकारण नसायचं नगर.
हां ना, नव्हतं त्या टायमाला सगळ्या शब्दावर त्यांची किंमत होती.
मग आता शिरूरकर कोणासोबत जातील? माजी आमदारांना साथ देतील का विद्यमान आमदार?
अहो तसं नाही सांगता, आज नाही सांगता येत ना भाऊसाहेब. ज्या ज्या टायमाला मतदान होईल त्याची पावती त्याला त्या टायमाला आज नाही सांगता येत ना, आज नाही सांगता येत.
प्रचारात कोणाची हवा दिसते नाही सांगतायत. 5 उमेदवार आहेत, एकदम तुल्यबळ आहेत आणि प्रकाश धारीवाल यांच्या पॅनलमध्ये राहिलेली ही लोक आहेत.
तुल्यबळ. हां, राहिलेले ना, राहिलेले ना, आपण म्हणतो ना राहिलेले म्हणून.
मग कुणी निवडून आलं तर विकास होईल का?
आता त्याचं आज काय सांगा, प्रकाश शेठ असल्याशिवाय हे नाही वळण, असल्याशिवाय वळण विश्वास आमच्या दृष्टीने.
प्रकाश धारीवाल असले तर विश्वास. काय वाटतं, कशी कशी होईल लढत शिरूरची?
हां,
लढत कशी होईल?
एकंदरीत आता भाऊंनी पॅनल नाही टाकला, त्याच्यामुळं इतरत्र सगळ्यांच्या पक्षांना पॅनल टाकायचं भागच होतं.
हां,
तर त्याच्यात सगळे काही झालं तरी BJP असेल, राष्ट्रवादी असेल, sharadpawar गट असेल, ajitpawar गट असेल, यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये तुल्यबळ सगळंच आहे. पण त्या दृष्टीने आत्ता फाईट झाली नगराध्यक्षपदासाठी तर BJP आणि राष्ट्रवादीच्या ajitpawar गटात होतो.
आणि भाजपचे नाही राहणार का?
भाजप आणि ajitpawar
आणि अशोक पवार
फाईट ह्या दोघांचाच होणार
महाविकास आघाडीचं काहीच नाही राहणार.
नाही, कारण त्यांच्याकडं आहेच नाही ना काही, सरकार नाही, प्लस माजी आमदार आहेत ते सत्तेत नाही, आश्वासन काय देणार,
शिवसेनेने पण उमेदवार दिल्यात बनकर म्हणून,
दिलेलं आहे. पण फाईट होणार या दोघांचाच, दोघांमध्ये
दोघांमध्येच होईल. कोण बाजी मारत?
फाईट दोघात होणार झाली तर आता तसं आज नाही सांगता येणार, पण BJP किंवा घड्याळ,
माऊली कटके विद्यमान आमदार आहेत, मग सत्तेबरोबर जातील का लोक?
हां दोघांची सत्ता आहे ना,
आपण आमदाराचा फरक पडतो ना,
शेवटी मुख्यमंत्री BJPचा आहे ना,
उपमुख्यमंत्री पण आहे ना, मग
आहे ना, पण शेवटी सही त्यांचीच करावं लागेल ना शेवट.
पालकमंत्री ajitpawar आहेत.
हा जरी असेल तरी पण BJP.
बीजेपीला झुकतं माप भेटेल किंवा घड्याळ, दोन्हीपैकी एक निवडून येतील असं मत येत आहे. अजून काही नागरिकांशी बोलूया.
शिरूरचे आहे का तुम्ही? शिरूरचे आहेत का? शिरूरचे आहे का भाऊ?
हा, shirur shirur
कुठे राहतो?
गुजरमाळा.
निवडणूक लागली आहे, नगराध्यक्ष पदाला कोण उमेदवार आहेत?
हो माहिती. कोण आहे? खांडरे, लोळगे, पाचरणे,
वाकारे, बनकरे.
वाखारे. नाही, जास्त नाही माहिती आम्हाला, तीन उमेदवार माहिती.
प्रचार कोणाचा जोरदार दिसतोय?
ऐश्वर्याताईंचा प्रचार जोरदार दिसतोय.
पक्ष कोणता आहे त्यांचा?
त्यांचा आपलं माऊली आबांच्या गटाकडून, अजितदादा गटाकडून.
घड्याळ.
घड्याळ चिन्ह.
घड्याळाची हवा आहे.
हा, असं तर वाटतंय, आत्ता तरी वाटतंय.
टिकेल का शेवटपर्यंत?
टिकणार, 100% टिकणार हो.
वाटतंय. तरुण माऊली आबांसोबत राहतील
हा, आता तरी अभिजित दादांसोबत आहेत तरुण शिरूरचे, त्यामुळं ऐश्वर्याताई नगराध्यक्ष होतील असं वाटतंय.
वाटतंय.
हो, ठीक आहे.
तुम्ही कुठले आहेत?
आम्ही बाहेरचे.
तुम्ही कुठले आहेत?
आम्ही शिरूरमधलाच आहे.
शिरूरचे राजकीय वातावरण एकदम तापलंय. प्रचारात कोणाची आघाडी दिसते?
राष्ट्रवादीची,
कोणती राष्ट्रवादी?
अजितदादांची.
अजितदादांच्या राष्ट्रवादीची का हवा वाढली शिरूरमध्ये एवढी?
रॅली वगैरे काल मी पाहिली त्यांची, जरा रॅली वगैरे मोठी होती.
हां,
जनतेचा प्रतिसाद पण चांगला होता आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार पण खूप चांगले.
चांगले. विधानसभेला माऊली आबा कटके यांना shirur शहराने भरभरून मतदान केलं. आता nagarparishad त्यांच्या ताब्यात दिली जाईल का?
हो, असं वातावरण तर वाटतंय असं दिली जाईल.
अशोक बापू पवारांनी पण जोर लावलाय.
नाही, बापूंचा काय जोर दिसत नाही आहे मला वैयक्तिक दिसत नाही.
नाही दिसत पण ते तर फिरताना दिसतायत आता.
हां, नाही, मी नाही पाहिले.
नाही पाहिलं. अजून काही नागरिकांची? तुम्ही नेहमी भेटता आम्हाला, कुणाची हवा आहे आता सांगा.
नाही, आज काही सांगता नाही. आज प्रकाश शेठ नाही म्हणून आज काही सांगता येणार नाही.
पण प्रकाश शेठ नाही आता निवडणुकीत.
तिन्ही पक्ष चाललेले आहेत, त्यामुळे आज निश्चित काही सांगता येत नाही. पण त्यातलं त्यात पाचग्याची थोडीशी अपेक्षा आहे. कोणाची
डेरे मामा कोणासोबत मग?
नाही, ढेरे मामा घड्याळ बरोबर आहे.
घड्याळा बरोबर आहे.
हां,
येईल का घड्याळाचा नगराध्यक्ष होईल?
व्हायलाच पाहिजे, होणार. नगराध्यक्ष हा घड्याळाचाच होणार.
मग बापूंनी तर जोर लावलाय.
लावू द्या ना, त्यांनी लावलं पाहिजे, पक्ष आहे त्यांचा, त्यांनी का नाही लावा?
हा,
जो तो आपला जोर लावणारच आहे.
विधानसभेला सगळे एकत्र होते, घड्याळ बाण, घड्याळ धनुष्यबाण आणि कमळ, पण आता तीन वेगवेगळे लढतायत.
काय होतंय आता, हे सगळीकच चालले, हे का फक्त शिरूरपुरते का?
हा हा
पुऱ्या महाराष्ट्रात तेच आहे.
हा.
आणि शिरूरमध्ये जे चाललंय ना ते तरी मैत्रीपूर्वक चालले, बाकी ठिकाणी
तिघांच्या भांडणात बापूचा उमेदवार निवडून येईल ना?
नाही यायचा नाही, असं नाही, पण ज्याचं त्याचं घड्याळ, ज्याचं त्याचं आमच्याबरोबर आमदार आहे.
नाही सर, घड्याळाचं काम चांगलं आहे.
म्हणजे बापूचं काम चालले आणि आबाचंही काम चालले कटक्यांचं.
पण तुम्ही घड्याळाबरोबर आहेत.
हो, गाड्यावर.
काय वाटतंय तुम्हाला, कोणाची हवा दिसते?
तर मी तर काही नगरपालिकेतला नाही, परंतु आता संमिश्र आहे.
हां, संमिश्र वातावरण दिसतंय.
हा, संमिश्र वातावरण दिसतंय.
प्रचारात कोणाची आघाडी दिसते काय?
प्रचारात तर आताशी तर सुरुवात झाली. कालच नारळ फुटले प्रत्येक पक्षाचे आणि आता ज्याचा ज्याचा प्रचार जास्त होईल, जो मतदारापर्यंत पोहोचेल त्याचाच विजय होईल.
सत्ताधारी पक्षाबरोबर लोक जातील का? विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, घड्याळाचे आहेत, त्यांच्यासोबत जातील का शिरूरकर?
आणि पक्षापेक्षा लोक कोणता उमेदवार आहे त्याच्यावर उमेदवार पाहून मतदान करतात.
उमेदवार पाहून मतदान करतील. नगर परिषदेची निवडणूक आहे, उमेदवार पाहून मतदान होईल असं बोललं जाते. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही? कुठले आहेत? कुठले तुम्ही?
आम्ही हिंगणीचे आहेत. हिंगणी.
हिंगणीचे.
आपल्यापेक्षा लय लोकांची परिस्थिती बिकट आहे.
शिरूरचे आहेत का तुम्ही?
बोला ना.
काय शिरूरची निवडणूक लागली, प्रकाश शेठ धारीवाल यांचा पॅनल नाही आता, सर्वच पक्ष लढतायत, तर कशी होईल ही निवडणूक?
चुरशीची होईल.
चुरशीची होईल. पण प्रकाश धारीवाल यांनी नगरपालिकेच्या राजकारणात राहायला पाहिजे होतं का?
राहिलंच पाहिजे होतं.
मग आता ते नाही तर मग आता शिरूरकर कोणावर विश्वास ठेवतील? विद्यमान आमदारांवर ठेवतील का माजी आमदारांवर ठेवतील?
तसं नाही सांगता येत, पण विद्यमान आमदारांना परिस्थिती चांगली आहे.
चांगली. कशामुळे चांगली आहे?
आहेत, नगरसेवक चांगले आहेत,
हां,
दिलेले उमेदवार चांगले आहेत. उमेदवाराकडे पाहून लोक मतदान करतील.
माजी आमदार पण कसलेले आहेत, शिरूरच्या राजकारणावर त्यांचा प्रभाव होता आहे
प्रभाव आहे ना, प्रभाव आहे अजूनही बी.
आहे. मग निवडून त्यांच्या
निवडून येण्याचं तसं नाही सांगता येत, पण कसं आहे, चुरशीची लढत होईल.
चुरशीची लढत होईल.
चुरशीची लढत होईल.
घड्याळ मारेल बाजी?
नाही, तसं काही सांगता येत नाही आज.
नाही सांगता.
अजून वातावरण तापलेलं नाही.
काय वाटतंय तुम्हाला?
हा, ती परिस्थिती सांगतात ते बरोबर आहे ना.
पण लोकांनी मत फिक्स केलेलं असतंय.
लोकांचं नाही, फिक्स नाही.
नाही नाही नाही, तसं नाही. आजकाल तुम्हाला सांगतो, लोकांनी मत फिक्स केलं नाही.
हां,
ज्याची चलती त्याची बोलती.
पण आता भाजप आणि प्रकाश शेठ धारीवाल यांचा पॅनल अशीच लढत व्हायची इथून मागं, पण आता भाजप, धनुष्यबाण, शिवसेना सगळे वेगवेगळे झाले, पण महाविकास आघाडी एकत्र राहिली ना.
सगळे वेगवेगळे झाले. शहर आघाडीतले सगळे, हे सगळे उमेदवार शहर आघाडीतलेच आहेत.
आहेतच ना शहर आघाडीतलेच आहेत.
मग जर प्रकाश शेठ असते तर याच्यात एकच उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उभा राहिला असता.
म्हणजे प्रकाश धारीवाल म्हणजे प्रकाश शेठ नाही तर सगळे आपली ताकद आजमावून पाहत आहेत,
आजमावून प्रत्येकजण आपला पक्ष ताकद आजमावून पाहतोय आणि त्याच्यात यश कोणाला येईल हे निश्चित सांगू शकत नाही.
पण आमदारांचा नाही सांगू शकत.
कसं आहे shirur शहराचं राजकारण कसं आहे?
संमिश्र आहे.
निवडणूक आली की अनेक लोक राजकारणात येतात, जे पारंपरिक राजकारण करणारे लोक आहेत त्यांना डावललं जातं. तर असं या राजकारणात आहे का इथं शिरूरच्या राजकारणात?
सगळ्या पक्षात तसं झाले, म्हणजे सगळ्या पक्षांनी तेच झाले, निष्ठावरनं डावलले गेले.
म्हणजे निष्ठावंतांना डावलले गेले,
फक्त आर्थिक निकषावरती उमेदवारी दिल्या जातात, म्हणजे सगळ्याच निवडणुकांना, म्हणजे nagarparishad नाही, कुठल्या निवडणूक आली का आर्थिक निकष लावला जातो.
पक्ष विचारधारा याच्यावर पूर्वी निवडणुका लढवल्या जातात.
विचारधारावरती लढवणारे काही उमेदवार आहेत ना, पक्षाची विचारधारा असते.
शिरूरमध्ये प्रकाश धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली पॅनल लावलं जायचं, त्यांच्या विरोधात बऱ्यापैकी बाबूराव पाचरणे यांचा पॅनल असायचा.
आता काय झाले, ह्यावेळेस प्रकाश शेठ अलिप्त आहेत आणि आदरणीय बाबुरावजी पाचरणे हयात नाहीत, त्याच्यामुळं या ठिकाणी कुठला तसा मेळ पाहिजे असा राहिला नाही. नाहीतर या असे एवढे पॅनल किंवा एवढे उमेदवार कधी होत नव्हते. ह्यावेळेस जर पाहिलं तर तिन्ही पक्षाचे जे पॅनल, तीन पॅनल आणि चौथा एकनाथराव शिंदे साहेबांचा सुद्धा शिवसेनेचा पॅनल आहे, पण सगळे उमेदवार सगळ्याच पक्षांना 12च्या 12 प्रभागामध्ये उमेदवार मिळाले नाहीत.
वैशाली वाकरे त्या पण उभ्या राहिल्यात, त्या पण नगराध्यक्ष होत्या, त्या अपक्ष उभ्या राहिल्यात.
हो, वास्तविक त्यांना उमेदवारी कुठल्या पक्षाची मिळाली नसावा, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा व्यक्तिगत ठेवला आणि त्यांना अनुभव आहे.
माऊली कटके विद्यमान आमदार आहेत, गल्ली गल्लीत फिरतायत, जोर लावलाय त्यांनी माजी आमदारांना शह देण्यासाठी. शक्य होईल का त्यांना?
फरक पडतो ना शेवटी. त्यांनी आता होम टू होम जायचा प्रयत्न केला आहे आणि माजी आमदार स्थानिक आहेत,
आणि नाही, पण त्यांचा ॲक्सेस चांगला आहे, माऊली कटके सहज उपलब्ध होत आहे लोकांना, त्याचा फायदा होईल का त्यांना?
फायदा होईल ना लोकांना, फायदा होईल ना, ते होईल. पण लोक थोडं स्थानिक आणि याचा थोडासा विचार करतात व
की नाही उमेदवार पाहून मतदान होईल?
उमेदवारी पाहिले जातात, नेत्यांचा विचार केला जातो ना की मदत कुणाची होऊ शकते.
अजून काही नागरिकांशी बोलू. शिरूरचं राजकारण तापलंय, शिरूरचं राजकारण सुरू आहे. प्रकाश धारीवाल नाही निवडणुकीत, या ना पुढे. प्रकाश धारीवाल नाही आहेत निवडणुकीत, बाबूराव पाचरणे पण नाही आहेत.
हां हां.
पहिल्यांदाच दोन व्यक्तींशिवाय ही निवडणूक होते. कशी असेल शिरूरची निवडणूक?
पहिले काय असायचं की धारीवाल साहेब असतील, पाचरणे साहेब असतील, यांच्या नावाखाली इलेक्शन चालायचं. आत्ता तरुण वर्गाला <clears throat> स्वतःची ताकद दाखवण्याचं किंवा स्वतःचं कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळालेली आहे. त्यांनी त्याचं परिपूर्वक फायदा घेऊन आणि त्या संधीचं त्यांनी सोनं करावं आणि स्वतःचं नेतृत्व म्हणा, स्वतःची ताकद सिद्ध करायला त्यांना चान्स भेटला आहे.
पैसे लागतात पण त्यासाठी.
पैसे पण लागतात, बरोबर आहे तुमचं, पण पैशाच बरोबर 100% मागण्या झाल्यात.
निवडणुका महागड्या झाल्यात आता.
पण आता कसं आहे, ज्यांनी सोशल वर्क करत होता जो किंवा ज्याची समाज समाजासाठी जो लढत होता त्याला चान्स भेटला. समाजाने पण अशा लोकांनाच साथ द्यावी की जो समाजासाठी 24 तास उभा राहतोय, त्याचा पण एक समाजाने विचार करावा. फक्त पैशापुरतं.
मग विद्यमान आमदार की माजी आमदार, कोणाचा विचार करतील लोक?
आता कसं आहे, विद्यमान आमदार असू माजी आमदार असू, दोघांनी पण तरुणांना एक संधी दिली आहे. तरुणांनी त्याचं चीज करावं. फक्त पैशाच्या नावावर खापर फोडू नये की आमच्याकडे पैसे नाही म्हणून आम्ही काय टिकू नाही शकत, असं नाही आहे.
शिरूरचा विकास करतील का पण हे 5 उमेदवार जे आहेत नगराध्यक्ष पदासाठी?
काय शिरूरचा विकास बऱ्यापैकी तसा आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, धाडीवाल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. ह्यांनी काय
विधानसभेतला मुद्दा होता प्रचाराचा, अशोक पवारांनी शिरूरचा विकास केला नाही, मला निवडून द्या असे माऊली कटके म्हणत होते.
आता तसं काही म्हणजे तसं काही नाही, ज्यांनी ज्यांनी त्याच्या त्याच्या परीने योग्य तो विकास केलेला आहे.
अजून व्हायला पाहिजे.
होऊ शकतो ना अजून. आता समजा हे उपनगर जॉईन झाली आहे, त्याच्यामुळं जे प्रॉब्लेम होता ते तिकडं पण लक्ष दिलं पाहिजे. माझी आजी माझी दोन्ही आमदारांनी चांगलं काम केलं आहे, करतात आहेत, करतील.
लोक कोणाला निवडून देतील?
लोक जो जनतेच्या कामास उभं राहील अशाला लोकांनी निवडून द्यावं असं माझं मत आहे.
कोण वाटतंय तुम्हाला याच्यापैकी?
तर प्रत्येक वॉर्डानुसार वेगळे वेगळे लोक आहेत.
नाही, नगराध्यक्ष पदासाठी म्हणतात.
नगराध्यक्षपदाचे सगळेच उमेदवार, पर अपक्षापासून सगळेच उमेदवार चांगले आहेत.
शिरूरमध्ये होतो आपण, शिरूरची हवा दाखवण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव_मराठी. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Shirur.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.